नमस्कार, मी गौरी देशमुख. ऐकूया काही ठळक घडामोडी. राज्यातल्या कामगार विषयक कायद्यांमध्ये सुधारणा करून MAHARASHTRA कामगार संहिता नियम तयार करण्याच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळानं आजच्या बैठकीत मंजुरी दिली. विमुक्त जाती आणि भटक्या जमातीतल्या लाभार्थ्यांना ओळखपत्र, प्रमाणपत्र, विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याची कार्यपद्धती प्रभावीरित्या राबवण्याचा निर्णयही या बैठकीत झाला. नागपूर गोंदिया प्रवेश द्रुतगती महामार्गालाही राज्य सरकारनं आज मान्यता दिली. नांदेड ते MUMBAI वंदे भारत ट्रेनला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दूरस्थ पद्धतीनं हिरवा झेंडा दाखवला. या एक्सप्रेसमुळे MUMBAI ते नांदेड हे 610 किलोमीटरचं अंतर 9 ते 9.5 तासात पूर्ण होणार आहे. नांदेड MUMBAI च्या अधिक जवळ आल्यानं मराठवाड्याच्या समृद्धीचं दार उघडलं गेलंय, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. MUMBAI उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदासाठी न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर यांच्या नावाची शिफारस सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायवृंदानं केली आहे. सध्या ते MUMBAI उच्च न्यायालयातच न्यायाधीश म्हणून कार्यरत आहेत. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांना पूर्वपरवानगी न घेता MUMBAI च्या आझाद मैदानावर आंदोलन करता येणार नाही, असा आदेश MUMBAI उच्च न्यायालयानं आज दिला. त्यांना खारघर इथं पर्यायी जागा देण्याचा विचार राज्य सरकारनं करावा, अशी सूचना न्यायालयानं केली. दरम्यान आपण आंदोलन करण्यावर ठाम असून उद्या MUMBAI च्या दिशेनं कूच करू, 29 ऑगस्टपासून बेमुदत उपोषण करू, असं जरांगे यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 849 अंकांची घसरण झाली आणि तो 80,787 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 256 अंकांची घसरण नोंदवत 24,712 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
मध्यम लहरी 500.